नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा तुमच्यासाठी एक वेगळी आणि नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, जे की रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये वगैरे आपण खायला खास करून जातो, तर हे आपण आज घरच्या घरीच बनवून बघणार आहेत. अतिशय चविष्ट आणि एकदम म्हणजे अशी कमी साहित्यामध्ये आणि एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे. तर संध्याकाळच्या वेळेसचा आपला जेवणाचा बेत आहे. तर हे मी सकाळी राजमा चावल बनवणार आहे. तर हे सकाळी मी टाकले होते एक वाटी राजमा पूर्ण भिजायला टाकले होते, स्वच्छ धुवून घेतले आणि भिजत टाकले होते. तर छान आपले भिजून तयार झालेले आहेत बघा. तर हे आपण उकडून घेणार नाहीत, अशीच भाजी बनवणार आहेत. ते भिजवलेलं आहे. तर वाटणासाठी आपल्याला हे एवढं साहित्य घेतलं आहे. अशी मूठ भरून आपण पूर्ण अशी गावरान कोथिंबीर घेतली. नंतर एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे तुकडे करून, आणि नंतर एक गड्डी लसणाची आहे सोलून घेतले. 3 हिरव्या मिरच्या आहेत तुकडे करून घेतलेत, आणि नंतर 2 मोठे कांदे आहेत जे की असे मोठे मोठे कापून घेतलेले आहेत, आणि 2 गावरान टोमॅटो आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण हे कांदा, हिरवी मिरची आणि आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेणार आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये वाटून घेणार आहे आपण. तुम्ही बारीक कांदा कट केला तरी चालेल, पण मी थोडासा असा जाडा भरडा वाटूनच घेणार आहे. तर हे कांदा टाकून घेऊ आपण. नंतर हे हिरवी मिरची टाकून घेऊ. मध्यम तिखट आहे, जास्त तिखट नाही. आणि याच्यानंतर आलं लसूण पण टाकून घेऊ, कोथिंबीर. आणि हे आपण पाणी न टाकताच बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हे आपलं छान असं कांदा, आलं लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीरचं वाटण असं आपण थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. तर हे काढून घेऊ आणि आपण टोमॅटो पण वाटून घेणार आहे त्याच्यात. तर याच्यामध्येच आपण आता टोमॅटो पण वाटून घेते, प्युरी करून घ्यायची आपल्याला टोमॅटोची पण. शक्यतो ह्याला आंबट टमाटे वापरायचे, म्हणजे गावरान जे असतात ना ते वापरायचे.
तर हे आपले दोन्ही वाटण तयार झालेले आहेत. हे कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचं वाटण आहे आणि हे टोमॅटोची प्युरी आहे. थोडीशी कोथिंबीर ठेवली आहे मी कट करून, जे की वरून आपण गार्निशिंगसाठी टाकणार आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करू आता. तर आपण कढई तापत ठेवली होती, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकले आणि 1 चमचा आपण तूप टाकणार आहे, शुद्ध तूप. छान आपण हे वितळून घ्यायचे. तर तूप छान वितळल्यानंतर आणि तेल चांगलं गरम झाल्यावर आपण थोडेसे जिरे टाकून घेणार आहेत आणि छान फुलू द्यायचेत आपल्याला. जिरे एकदम तडतड आवाज आला पाहिजे. ते जिरे छान फुलल्यानंतर आपण याच्यामध्ये ते आपण कांदे सावकाश खाली धरून टाकायचं, नाहीतर अंगावर तेल उडायची शक्यता असते, कारण कांद्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं आणि त्याच्यामुळे तेलामध्ये टाकल्याबरोबर हे उडतं, तर त्यामुळे सावकाश टाकायचं आहे आपल्याला. तर आपल्याला आता कांदा छान एकदम गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. 2 मिनिट छान आपण परतून घेतलेला आहे. तर आपलं हे तेल पण असं सेपरेट व्हायला चालू झालं आहे, म्हणजे आपला कांद्याचं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर या वेळेला आपण आता याच्यामध्ये मसाले टाकणार आहे. तर मसाल्यांमध्ये मी काहीच जास्त वापरणार नाही, हे फक्त लाल तिखट घेतलं आहे थोडंसं, थोडासा कांदा लसूण मसाला 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घेतलं आहे. एवढंच आपण याच्यामध्ये टाकणार आहे, कारण हिरवी मिरची पण टाकलेली आहे, त्याच्या अंदाजानुसार आपण मिरचीचं प्रमाण टाकायचं आहे, तुमच्या घरात कसं खातात त्या पद्धतीनं. तर एक हे तिखट पण आपण एक अर्धा मिनिटभर छान परतून घेऊ तेलावर. याच्यानंतर आपण टोमॅटोचे जे वाटण केलेलं होतं, प्युरी टोमॅटो वाटून घेतलेलं ते टाकून घेऊ आणि छान ह्याला शिजू द्यायचं आहे आपल्याला चांगलं 5 मिनिट. एकदम तेल एकदम चांगलं वेगळं झालं पाहिजे आणि टोमॅटो पण कच्चे नाही राहिले पाहिजेत. तर त्यासाठी मंद गॅसवर झाकून आपल्याला 5 मिनिट ठेवून द्यायचं याला, म्हणजे कलर पण छान येतो आपल्या ग्रेव्हीसाठी. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, 1 चमचा मीठ टाकते, म्हणजे मिठामुळे आपलं टोमॅटो लवकर शिजलं जातं, त्याच्यामुळे मीठ टाकून घ्यायचं आहे अगोदर आणि मग नंतर आपल्याला हे झाकून ठेवायचं.
तर 5 मिनिट झालेला आहे. बघा छान एकदम शिजून तयार झालं आहे आपलं हे वाटण. मस्त सुगंध तर इतका भारी येतोय ना की विचारता सोय ना, खूपच छान. तर आता याच्यामध्ये आपण थोडीशी 1 चमचा भरून आपण कसुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावर चोळून घेतली, ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि छान मिक्स करू. कसुरी मेथीमुळे मस्त सुगंध येतो भाजीला. तर छान मिक्स केल्यानंतर जे आपण आता राजमा भिजवून घेतलेला होता तो टाकून घेऊ आपण आणि छान मिक्स करायचं आहे. तर हे आपण शिजवून घेतलेलं नाही, उकडून घेतलेलं नाही, शिजू द्यायचं आहे आपल्याला. तर हे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकून घेते, जे की आपण मिक्सरचं जार वगैरे विसवून घेतलेलं आहे ते टाकले आणि छान आपल्याला मिक्स करायचं आहे. तर आणखी आपली थोडीशी घट्ट वाटते, तर आणखी अर्धा ग्लास आपण पाणी टाकू याच्यामध्ये, कारण शिजून आपल्याला नंतर जे आपल्याला ग्रेव्ही भेटणार आहे ती एकदम परफेक्ट असणार आहे, त्यासाठी थोडंसं जास्तीचं पाणी टाकायचं आहे. तर हे आपण आता अर्धा ग्लास आणखी टाकून घेतलं आणि नंतर एकदम कमी गॅस करायचा आहे आपल्याला आणि याच्यावर झाकून ठेवायचं आहे 5 मिनिट, 5-10 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघू, तोपर्यंत हे शिजतंय तोपर्यंत मी जिरा राईस बनवून दाखवते तुम्हाला. तर जिरा राईस आपण कुकरमध्ये करणार आहे. तर मी 4 चमचे टेबलस्पून आपण शुद्ध तूप घेतलं आहे, तुपामध्ये करते जिरा राईस. तर हे आपण तूप टाकून घेतले, छान ह्याला उकळ म्हणजे आपलं वितळू द्यायचं आहे आपल्याला. आणि हे तांदूळ घेतलेले आहेत मी, 2 वाटी तांदूळ आहेत आपले, साधे तांदूळ आहेत चांदतारा, ज्याचा की जिरा राईस एकदम मोकळा होतो. तर ते मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर तूप आपलं छान गरम झालं आहे आता कडकडीत. तर आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ. पूर्ण 1 चमचा जिरे टाकायचे जिरा राईस म्हटल्यानंतर. 2 तेजपत्ता आणि हे काही खडे मसाले आहेत, लवंग, मिरे, दालचिनीचा तुकडा, छोटी आणि मोठी वेलची घेतलेली आहे, ती टाकून घेऊ आपण. आणि लगेच त्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊ. तांदूळ टाकल्यानंतर 1 चमचा मीठ टाकणार आहे आणि छान आपल्याला 5 मिनिट ह्याला तेलावर चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यात.
बघा, हे अशा पद्धतीनं आपण छान 5 मिनिट आपलं परतून घेतलेले आहेत तांदूळ. तर आता याच्यामध्ये 2 वाटी तांदूळ आहे तर 4 वाटी आपल्याला याच्यामध्ये पाणी सोडायचं आहे. नेहमी आपण भात करतो त्यापेक्षा थोडंसं कमी टाकायचं पाणी, म्हणजे आपला राईस जो आहे तो मोकळा होईल. इकडे आपले राजमा पण एकदम छान शिजत आलेला आहे, 5 मिनिट झालेला आहे. बघा, एकदम मस्त असा कलर पण आलेला आहे आणि थोडीशी घट्टसर पण झाली, दाटसर झाली आहे थोडी. तर आपण आणखी याला 5 मिनिट आणखी कमी गॅसवरच शिजू देणार आहेत. तर पाण्याला आता उकळी आलेली आहे. परत एकदा आपण हे ढवळून घेऊ छान. आणि कुकरचं झाकण लावून आपण 2 शिट्ट्या करून घेऊ याच्या. तर आता आपण गॅस बंद करू आणि कुकर थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आपल्या इकडं हे पण तयार. तर हा पण गॅस बंद करते. कुकर थंड झालेला आहे आणि इकडं भाजी पण आपली छान आता तयार झालेली आहे. वरतून आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर आपला जिरा राईस पण तयार झालेला आहे. याच्यावर पण आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घ्यायचं, याला मोकळा करून घ्यायचा आहे भात. ते ह्या अशा पद्धतीनं आपलं मस्तपैकी एकदम राजमा आणि चावल तयार झालेला आहे, राजमा राईस. तर कसा वाटलं तुम्हाला मैत्रिणींनो माझा हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट पण करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब पण करा. Thank you.